क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले कोण आहे हा व्यक्ती पाश्चिमात्य विचारवंत अरिस्टॉटलचं वाक्य खोटे सिद्ध करणारा, कारण अरिस्टॉटल असं म्हणतो की स्त्रियांना स्वतःचा आत्मा नसतो पण स्त्रियांचा समाजभान किती असतं हे सिद्ध करणारा स्त्री जर शिकली तर समाजाची अधोगती नव्हे तर प्रगती आणि प्रगतीच होते. आज याच व्यक्तिमत्वामुळे आज आपली आई, ताई, मैत्रीण अर्थातच संपूर्ण स्त्री या व्यक्तिमत्वामुळे आज आपल्यासमोर प्रगल्भतेने उभी आहे. त्याचबरोबर अस्पृश्यता निवारण, आजची मुंबईची महानगरपालिका बिल्डिंग, कात्रजचा बोगदा, मुंबईचं सीएसटी रेल्वे स्टेशन हे सर्व महात्मा फुलेंच्या सहकंपनीच्या भूमिकेतून उभारले आहे. व पुण्याचे महापौर असताना केलेली समाज उपयोगी कामे. हा असा महामानव होता जो काळाच्या कितीतरी पुढे डोकावून बघत मानवाचे आजचे जीवन कसं सुखरूप सहज यासाठी संघर्ष करीत होता आणि यासाठी त्यांना तीव्रतेचा अपमान, विरोध, वेदना सहन कराव्या लागल्या आणि त्यात त्यांची सावली सावित्रीबाई बनली. यातूनच आजचं आपलं जीवन सुखरूप झालं याचा विसर मात्र आज आपल्याला बहुतेकदा पडलेला दिसतो. तो विसर पडता कामा नये अशी अपेक्षा. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.